समाजाचे तीन त्यांना वाहक म्हणायला पाहिजे की समाजासाठी आज पाचवा दिवस आहे अशी उपोषणाला बसलेले परमेश्वर म्हणजे उर्फ पप्पू केदार, अभिराजजी गीते आणि युवराजजी जवरे असे तिघ जण आज पाचवा दिवस आहे उपोषणाला बसलेले. आता ह्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण मोठ्या संख्येने आलो.
एक पाच मिनिटं सगळ्यांनी शांतता राखा, विनंती आहे आपल्याला, थोडा वेळ थांबा.
आपल्या शेवगाव पाथर्डीतून सर्व गावचे सरपंच, प्रमुख पदाधिकारी, संभाजीनगरहून खास आलेले बाळासाहेबजी सानप असते, मोराजीताई असत्यान, आपले ऋषिकेश भाऊ आहेत, गोकुळ भाऊ आहेत, राजाभाऊ आहेत, राजसाहेब आहेत, आगाव साहेब आहेत, सर्वच भागातले आपले प्रमुख माणसं इथालचे. आता ही निर्वाणीची लढाई करावं लागणार आहे. सगळ्यांनी सगळ्या भाषणामध्ये सगळे विषय सांगितले, बोलले, काय कोण दसऱ्या मेळाव्यात बोललं, कोण काल काय बोललं, हे सगळं आपण पाहतो. पण याचा अर्थ आपण समजून घ्या. महाराष्ट्र सरकारने हैदराबादच्या गॅझेट प्रमाणे मराठा समाजाला आरक्षण दिलं. आपण सगळे वारंवार सांगत होतो मराठा समाजाला आरक्षण द्यायला आपला कोणाचा विरोध नाही. काल दसरा गडावर पंकजाताई धनुभाऊ यांनी सुद्धा सांगितलं की आमचा विरोध नाही, फक्त आमच्या ताटातला घेऊ नका. एक सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की कोणत्या लेकरा बाळासाठी हे आंदोलन झालेलं नाही आणि काही आरक्षणासाठी हे आंदोलन काही तरी पदरात गरीब आहेत म्हणून केलेलं नाही. तसं गोपीचंद पडळकरांनी सांगितल्याप्रमाणे गाव खेड्यातला सरपंच व्हायचं, पंचायत समिती सदस्य व्हायचं, झेडपी सदस्य व्हायचं, नगरसेवक व्हायचं, नगराध्यक्ष व्हायचं, याच्यासाठी हे मिळवलेलं त्यांनी आरक्षण. तुमचा आमचा माणूस कुठं बसला नाही पाहिजे ह्या भूमिकेतून हे केलेलं सगळं आंदोलन हे खटाटोप आहे. ह्या जातीला डिवचायचं, त्या जातीला डिवचायचं. आपण तर सगळ्यांनी मान्य केलंय की मराठा समाज हे आमच्या मोठ्या भावाप्रमाणे मोठी जात आहे, आम्हाला त्याची काही अडचण नाही. पण दुर्दैवाने मोठ्यांनी खालच्याला हात द्यायच्याऐवजी खालच्याला लाथा मारण्याचं काम ह्या महाराष्ट्रात ते चाललंय. आपण पाहतो एक माणूस येडा पुढे गेलाय आणि सगळे शहाणे माणसं माग उभं राहिले. एखादा आंदोलन करायचं असेल तर बिगर पैशाचं बिगर आर्थिकचं आंदोलन होत नाही. आणि ह्या महाराष्ट्रात जर प्रचंड पैसा कोणाकडे असेल तर मराठा समाजाकडे.
हे कारखाने, संस्था, सहकार संस्था, वेगळ्या वेगळ्या संस्था या कोणाकडे? या महाराष्ट्रातली जनता काढली, गणित काढले, आकडे काढले तर मराठा समाजा इतक्या संस्था कोणाकडेच नाही. नव्वद टक्के संस्था त्यांच्याकडे. आणि ह्या आंदोलनाला पैसा कुठून येतो? आपण म्हणतो येडा येडा आहे, बार बडबडतोय, काहीतरी बोलतोय आणि स्क्रिप्ट तयार होऊन येते. हा समाजातला सर्वसामान्य माणूस, मराठा समाजातला जो पिचलेला आहे, तो अडचणीत आहे, त्याला मदत झाली पाहिजे याची काही आपल्याला अडचण नाही. पण कित्येक वर्षापासून ऊस तोड कामगार म्हणून काम करणारा हा वंजारी समाज तुमच्या डोळ्यात खपतोय, याच्यापेक्षा दुर्दैव नाही. फक्त कारण एवढंच आहे की हा वंजारी समाजामध्ये स्वाभिमान आणि स्वाभिमानाने वागणारा आणि स्वाभिमान ठेवून काम करणारा हा समाज आहे. मी आज या छोट्याशा कान्या आजची ही सुरुवात आहे. कोणतीही गोष्ट ठिणगीपासून होती आणि ठिणगीच हे उग्र रूप धारण करीत असती. मी ह्या तिघा युवकांना धन्यवाद देईन की त्यांनी हे ठिणगी टाकायचं काम केलं.